आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
प्राध्यापक आर वाय घुटुगडे, सांगोला विधानसभा उमेदवार. आज अ, सांगोला तालुक्यातील एकही नगराध्यक्ष पदाचा अर्ज आलेला नाही. खरं तर काय सांगोला तालुक्यातील अदृश्य शक्ती आमच्या पाठीमागं आहे, ज्यांना प्रस्थापित नको आहेत अशी शक्ती आमच्या पाठीमागं आहे. सांगोल्यातील अ, नगरपालिकेतील अ, व्यवस्था जे काय भ्रष्टाचार व्यवस्था ही संपवण्यासाठी न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा जनसामान्यांचा अर्ज आहे. इथून पुढं भल्या भल्यांच्या बुडाखालचे वाळू सरळ.
नागरिकांच्या कोणत्या अडचणीसाठी आपण अर्ज केला?
नागरिकांची पहिली अडचण ही मेडिकल अडचण आहे. जे काय अ, समाजामध्ये अ, मेडिकलची अडचण आहे, लाख, दोन लाख, तीन लाख, दहा लाखापर्यंतची दवाखाने आहेत, हे नगरपालिकेकडून त्यांची सेवा सुविधा व्हावी ही माझी पहिली अ, मागणी आहे.
नगर परिषदेच्या कोणत्या कामासाठी आपण हे?
सर्वांगीण विकास.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे. आज प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही जिवंत राहावी म्हणून आम्ही न्यू राष्ट्रीय समाज पक्षातून सौ प्रतिभा राव घुटुगडे यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे.
तर आपण जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला की जे काय भ्रष्टाचारी जुनी लोक आहेत ती त्यांना बाजूला करा आणि नवीन पिढीला संधीला, जे प्रामाणिक आहेत, पारदर्शक काम करतात त्यांना संधी द्या.
आतापर्यंत एक पण नगराध्यक्ष प- अर्ज नव्हता, पहिला तुमचा आहे.
ते पुन्हा रात रात्रीच खेळ चाले, त्यामुळे त्यांचं काय चालू आहे ते त्यांनाच विचारा.
त्यांचं सेटलमेंट आहे ना, त्यांचं सेटलमेंट आहे, ते कसं अर्ज भरतील?
ठीक.
ओके.
प्राध्यापक आर वाय घुटुगडे, सांगोला विधानसभा उमेदवार. आज अ, सांगोला तालुक्यातील एकही नगराध्यक्ष पदाचा अर्ज आलेला नाही. खरं तर काय सांगोला तालुक्यातील अदृश्य शक्ती आमच्या पाठीमागं आहे, ज्यांना प्रस्थापित नको आहेत अशी शक्ती आमच्या पाठीमागं आहे. सांगोल्यातील अ, नगरपालिकेतील अ, व्यवस्था जे काय भ्रष्टाचार व्यवस्था ही संपवण्यासाठी न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा जनसामान्यांचा अर्ज आहे. इथून पुढं भल्या भल्यांच्या बुडाखालचे वाळू सरळ.
नागरिकांच्या कोणत्या अडचणीसाठी आपण अर्ज केला?
नागरिकांची पहिली अडचण ही मेडिकल अडचण आहे. जे काय अ, समाजामध्ये अ, मेडिकलची अडचण आहे, लाख, दोन लाख, तीन लाख, दहा लाखापर्यंतची दवाखाने आहेत, हे नगरपालिकेकडून त्यांची सेवा सुविधा व्हावी ही माझी पहिली अ, मागणी आहे.
नगर परिषदेच्या कोणत्या कामासाठी आपण हे?
सर्वांगीण विकास.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे आज प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही जिवंत राहावी म्हणून आम्ही न्यू राष्ट्रीय समाज पक्षातून सौ प्रतिभा राव घुटुगडे यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे.
तर आपण जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला की जे काय भ्रष्टाचारी जुनी लोक आहेत ती त्यांना बाजूला करा आणि नवीन पिढीला संधीला, जे प्रामाणिक आहेत, पारदर्शक काम करतात त्यांना संधी द्या.
आतापर्यंत एक पण नगराध्यक्ष प- अर्ज नव्हता, पहिला तुमचा आहे.
ते पुन्हा रात रात्रीच खेळ चाले, त्यामुळे त्यांचं काय चालू आहे ते त्यांनाच विचारा.
त्यांचं सेटलमेंट आहे ना, त्यांचं सेटलमेंट आहे, ते कसं अर्ज भरतील?
ठीक.
ओके.
प्रतिभा राघो घुटुगडे, मी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरलेला आहे.
कुठल्या वार्डातून भरला आपण?
न्यू राष्ट्रीय समाज.
ह्या वार्डातून कुठल्या?
नगराध्यक्ष पदाला वार्ड नसतो.
बरं बरं.